आता आता मी जाऊ का गावले मग?
हो, तुम्ही जावा.
हां,
मी आज हे वाचतो, मी अभ्यासक बोलवतो, कारण त्याच्यात हे असले ते मग अधिनियम हे शब्द आले हे मला कळत नाही.
आणि मग आता तुम्ही हे हे सरकार म्हणून यायचं का आंदोलन म्हणून यायचं? तुम्ही एक फोन करून द्या मला. सरकार म्हणून यायचं का आंदोलक म्हणून यायचं?
वीस तारखे होत सरकार म्हणून, त्याच्यानंतर आंदोलक म्हणून,
पण वीस तारखेच्या अगोदर झालं तर
तर मग मला
कारण ते आम्हाला जर भांडताय ना, तुम्ही आंदोलक आल्यावर आम्हाला गप्प बसावं लागतं, सरकार म्हणून आल्यावर आम्हाला
पण वीस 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 तारखेच्या
नाही भांडलं तर चालते, काही वांधा नाही. तुम्ही समाजासाठी लढता, भांडलं तर काय ते आम्हाला काही वाईट नाही त्याच्यात.
नाही चुकीचं बी नाही भांडत. एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं विश्वाला नाही नाही भूमी चुकीचं नाही भांडत.
तुम्ही समाजासाठी भांडता, स्वतःसाठी भांडता का त्याच्या आम्हाला काही वाईट वाटत नाही त्याच्यात.
त्या शब्दावर खुश का बाबा झालं तुम्ही परवा की आता हे जुळायला लागले, पण या शब्दाचा उपयोग होत नाही हे
हे हे
पण
मी कधी लक्षात
आपण
जुळायला लागलंय ना, जुळायला लागलंय ना,
आलं काय?
दंडाला हे आम्ही
जुळायला लागलंय ना.
अरे मरायच्या टायमाला तुम्ही सलान लावता ना, आधी लावायला काय झालं तुम्हाला?
साहेब आला भांगरेचा फोन आला, सचिवाचा फोन आला.
ते लागा ना काय व्हाना शिरा सापडा ना काय व्हाना सगळ्या चिटकून गेल्यात मासाला इथं.
हॅलो,
नंतर लोक काय उपयोग, तुम्ही माणूस जिवंत आहे तोवर त्याला सलान लावा ना.
पाठवलं ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि ते मला त्या देवरे सचिव आहे ना, महसूल सचिव, त्यांना देवरांना फोन करायला लावा.
देवराणा.
हां हां, ठीक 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 ठीक.
तुमच्या नावासहित सांगतो मी आता, हे एक दीड महिन्यापूर्वी अहो चिवटे साहेब
हम्म.
हा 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 साहेब.
ऐका, महाजन साहेबाला सांगितलेलं, गिरीश महाजन साहेबाला या नोंदीच्या बद्दल, तुमचे ते मुंडे साहेबाला सांगितलेलं, उदय सामंत साहेबाला सांगितलेलं, घुमरे मामाला सांगितलेलं आणि फोनवर भाऊ तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे, या चोपन्न लाख नोंदीचे प्रमाणपत्र वितरित करा.
हम्म.
नाही, अर्ज करावा लागेल ना डायरेक्ट.
एक महिन्यापूर्वी सांगतोय, आजचं नाही.
हो, तर आता अर्ज केल्याशिवाय नाही होणार. अर्धे दिले ना आपण, ते साधारण ते अर्ध ते पण आकडे ते पण अर्धे झाले असेल.
अर्धे कुठे दिले? चोपन्न लाख तीस हजार कुठं फरक आहे हो.
हो दादा, सरपंच सरपंच
ते आमचे मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका ना, सगळेच मराठी कोण देत त्याच्यात?
सरपंच
मला ते हे द्यावर कॅमेरा फोटो फोटो काढून देतो तुम्हाला वाचायला बरं.
मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका, असं पाठवा ना, येऊन ना तुमचा नंबर आमच्याकडे फोन करायला तुम्हाला काय काय झालं म्हणून.
हो, तसं माझ्याकडे नाही आहे, आयफोन आहे ना यार, आयफोन आहे त्याच्यामुळं वांदा आहे ना.
आमच्याच मोबाईलवरून आमच्याच मोबाईलवरून फोटो काढून राहिले.
तुमचा आला म्हणजे मला मोबाईल स्ट्रॉंग होऊन जाईल. याच्यात ओळखलं नाही येत ना.
एनर्जी मिळेल.
मला नाही वाटत भाऊ तुम्ही आम्हाला स्ट्रॉंग होऊन देता म्हणून, सरकार म्हणून सरकार म्हणून
वा अहो मला एवढं तर दिसतं आता काय अंगावर तुम्हाला कोणच सांगा काय अंगावर घेतलं नाही. अरे हे येत नाही ना बे बाबा, बरोबर आपला
अरे बापरे, काय ना द्या द्या, मी काढतो काढतो
आमचा बी तसाच मोबाईल आहे, मग बाहेरून त्याच्यात काहीच येत नाही.
द्या ना, मी काढतो.
नाही. हे आपण आता दुरुस्त तुम्ही याच्या अगोदर सांगितलं, त्याच्यामध्ये आहे ना हा एक चांगला बदल केला. कुणबी नोंद नोंदणी हप्त्यातील काका पुतण्या भाव भावकी म्हणजे आडनावाचे तील असा आणि इथे पण देता येतील असं. हे चांगले बदल. आणि तुम्ही म्हणजे आणि याच्या अगोदर आम्ही वकिलाला विचारलं ना, आम्ही काही याच्यातला हुशार माणूस नाही आहे, आम्ही अधिकारी ना सगळ्या वकिलाला विचारलं, पण ते म्हणते खरं.
चार वकील होते काल.
हां,
एजींना विचारलं, महादेव
हे मी तुम्हाला पाठवून देतो, तुमच्या ह्याच्यावर पाठवून देतो.
हं, हं.
मग आता आम्ही काय करू, मला अधिक काही हे त्याचे ते देऊन देणार सगळं.
हां, हे पण एक एक देऊन.
ते सगळं ठेवून जा, मला वाचून द्या व्यवस्थित ते काय काय केलंय काय काय नाही.
हा, एक एक देतो. ते सत्तावीस तारखेचा.
कोणकोण लयच खोटे आणून ठेवते ते हळूहळू अधिकारी जाहीर नाही करीत, आमजवळ ठेवतो
हे फक्त हे फक्त जाहीर नाही करावं लागेल सध्या. जाहीर झाली का हे? हे झाली ना अधिसूचना जाहीर?
एक.
हां बरं ठीक आहे.
हं, एक.
तोवर आम्ही आमचंच वाचतो, भरोसा देतो आम्ही तुम्हाला.
लीज होतं नाही, लीज होतं नाही.
एक.
ते किती अर्ज केले, किती हे
ते आहे ना त्याच्यात, ते एक पहिलं पान तेच आहे ना.
पण ते हे
भाऊ मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका,
हां
कारण सगळे कुणबी आहेत,
ते आता अधिसूचना घेऊन घेणार, ते लिहून घेणार गॅजेट मराठा नवीन अधिसूचना घेऊन त्याच्यात घेऊन घ्या.
हो, एक मिनिट.
ते लागू करून टाका.
हे तुमचं फोल्डर देणार.
गॅजेट आहे ना आपल्याकडं, त्या दिवशी गॅजेट पुढे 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 आत्ता आपल्याकडं त्याचं गॅजेट पुढे
एक मिनिट, मनोज दादांचा फोल्डर कुठे? हां, एक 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 मिनिट. हा, नवीन नवीन नवीन. थांबा थांबा, त्यांचं नाव लिहून दिलं फोल्डर.
हां
आई बापूस तिथं असेल, नसेल तर आमचं घेऊन जा. गॅजेट आहेत ना हैदराबादचं, तुमच्याकडे आहे ना?
हा करून घेऊ. हो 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 हो.
शासनाकडे असेल ना गॅजेट हैदराबादचं?
आता याच्यात आहे ना, तुम्ही मोठे तुम्ही नवीन अधिसूचना
दादा, ते आज आजचे पण एक.
हे पहा,
एक्क्याऐंशी प्रकाशित चौऱ्याऐंशी.
हे बघ भाऊ, याच्यात ते गॅजेट टाकून दे. नवीन अधिसूचना याच्यात घेऊन
मराठवाडा.
ठीक आहे.
पण भाऊ एक मुद्दा लक्षात ठेवा, मी महिन्यापूर्वी सांगितलेलं हे तुम्ही तुम्हाला मान्य सुद्धा आहे. मला चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र नाही भाऊ, याचा उपयोग होत नाही.
मला मान्य आहे ना,
तुम्ही एक माणूस म्हणून समजून घ्या, सरकार म्हणून बाजूला राहा. तुमच्याकडे नोंद असेल, तुमच्याकडे जर नोंद असेल आणि तुम्हाला जर प्रमाणपत्र
तुमच्या तुमच्या शब्दाप्रमाणे दोन दिवसात आपण त्यांना तुमची नोंद आहे बाबा
कशाला दोन दिवसात ऐका, सरकारने तुमच्या हातात दिले दोन तीन दिवस, हा का समजा यांना बोलायला तेव्हा ते एकूण एकच झालं.
आल्या हातात. हां बरं बरं.
ते तुमच्या हातात दिलंय तोवर त्यांना सांगा आज रात्री सूचना काढा आणि ग्रामसेवक तलाठी सगळे घरी आहेत, सगळे घरी येत, त्यांना गावात जाऊन सांगा नोंदी मिळाल्यात, लोक अर्ज करते.
ते विभागीय आयुक्ताला लावा बरं फोन. नाही ते वंश ते मोठे नाही, याच्यात ते आहे का नाही, याच्यात ते वंशवाळ आहे ना, ते आडनाव सापडत नाही ना, ते त्याच्यानं आपल्याला एक समिती तयार करावी लागते.
महाराष्ट्राचे करायला लावून मराठवाड्यात कवर घेतात.
तुम्ही लक्षात घ्या, हे इतकं सोपं नाही आहे.
मगाचं बघितलं ना, राघव राजाराम, आडनावच नाही आहे.
कुणालाही विचारलं तर काय आडनाव नाही आहे ना, ते वंशवाढ तयार करणे, ते काढणे, त्याला ते देणे, बरोबर आहे
काम करायला लागलं लय सोपं यांना, लय कटाळा यांना. ते काय असून द्या ना, ते काय आता ते पत्र दिलं ना तुमच्या हातात,
नाही. वंश आता एका गावात तर काय आहे, गावाचंही नाव नाही आलं, फक्त रामदास आलं.
हम्म.
मग त्याच्यात एक काहीतरी खुर्द का असं आलं, मग त्याच्यातून ते शोधत शोधत तिथपर्यंत गेले. तर एवढे बारीक शोधावं लागतं ते काय.
ते लिहिणारा बी कसा होता कोणाला माहित, वर्ग मित्र असल्यावर नुसते नाव नाव केली त्याने, आड नाव टाकायचे आणि ते आपल्या हातात दिले, वाचत आहे आणि काहीच व्हाय नाही.
हा हा हम्म. ते तुमच्या इकडे काय झालं, विदर्भात कोतवालच्या बुका आहे गावागावात आणि जन्ममूर्तीची नोंद आहे. मराठवाड्यात कोतवालही नाही, कोतवाल बुकही नाही, जन्ममूर्तीची नो बुक नाही, त्याच्यामुळे लई प्रॉब्लेम झाला.
भाऊ ते चोपन्न लाख नोंदी आहेत ना, त्याला आदेशित करा आज रात्री, रात्रीच
हां पण हा बरोबर आहे, ते आदेशित करू, पण त्याच्यात काही नोंदी अशा आहे भाऊ का आडनावच नाही आहे, गाव आहे आडनाव आहे रामदास.
नव्हते ना मग पहिलं आड नव्वद लिहित नव्हते ते कटाळा करीत होते ना लिहायला.
हां.
हां, बच्चू कडू बोलतो.
दुसरं दादा, हे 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 बघा,
तुमचंच नाही, सगळ्यांचंच तसं आहे.
आता काय झालं, ज्याच्या नोंदी सापडल्या ना त्याला आपल्या तलाठ्याकडे ते द्या त्या त्या गावच्या, आणि
सतरा अठरा तारखेला जात प्रमाणपत्रासाठी तुम्ही वाचा.
हा, ते कालच
त्याला त्याच्या घरी
नाही, आजचं आहे,
दिलंय मी
पत्र बाबा तुझी
आजचं आत्ता
हा ना,
अशी अशी
अर्ध्या अर्धा तासापूर्वी काढलेलं.
काल दिलंय ना, आत्ता लिहिलंय ना.
त्याला झेरॉक्स काढून ते जाऊ दे.
ते आपण रात्री लिहिलेलं सतरा अठरा तारखेचं हे.
तर ते अडाणी लोक आहेत, ते काय कुठं ते मोबाईलवर काही काय
पण ही विशेष मोहीम कशासाठी राबवायला लागली तुम्ही? प्रमाणपत्र देण्यासाठी.
नाही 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 अर्ज तर घ्यावं लागते ना त्यांचे.
अर्ज घ्यायला गावात भरून घ्यायला लागले का?
अर्ज घ्यायचे पहिले. हा, त्या दिवशी गावात अर्ज भरून घेतलं ना परवा दिवशी.
नाही जाऊन दे. तलाठी कोतवाल लावणं
हा
शिबिर लावलं, शिबिर.
कामी तहसीलदार कार्यालयात बोलावून घ्या सगळे ते सगळे कोतवाल.
शिबिर लावणे आणि अर्ज भरणे, गावातच भरून घ्यायचे.
हम्म हा ना, मग उद्याच ना.
आता शंभर शंभर एका तालुक्यात शंभर गाव आहे
आणि त्याच्यात बी स्टॅम्प माफी, स्टॅम्प नाही लावायचा.
हम्म उद्या आणि परवा.
तर
हा ना,
हम्म.
त्याच्यातले पन्नास गावात असेल, पन्नास गावातल्यामध्ये त्याला कोतवाल बोलावून घ्यायचं, तलाठी नोंदी घ्यायचं, त्याला हे पत्र टाईप करून द्यायचं, जाऊ दे म्हणा त्याच्या घराकडे.
तर ते नोंद मिळालेली त्याला सांगा ना आज रात्री नवीन आदेश काढा ना. महाराष्ट्रासाठी काढा हो, मराठवाड्यासाठी करू नका तुम्ही.
करा प्रॅक्टिस तर करा तुम्ही, पुऱ्या महाराष्ट्रात करता येईल.
नाही तुमचं ना आपलं जमायचं नाही बरं का, पुन्हा पुन्हा सांग.
हो
मी महाराष्ट्रासाठी सांगितलं. ते काय मागं ठेवता?
हां, या ठिकाणी त्याच्या ज्याच्या नोंदी सापडल्या ठीक आहे.
इथं किती नोंदी आहेत मग? इथं मराठवाड्याच्या मुद्दाम नोंदी सापडेल नाही.
आता हे पण आपण करतोय.
हो हो तुम्हाला गॅजेट देतो आता फिरून आम्हाला म्हणून गॅजेट लागू करायचं.
मी जातीपाती पडलंच नव्हतं मला काही. हा, आपलं अपंगन शेतकरी
हो
दोनशे पासष्ट
अनाथ
दोनशे.
पासष्ट अठराशे चौऱ्याऐंशी असेल, दोनशे पासष्ट चौसष्ट पासष्ट अठराशे चौऱ्याऐंशीच असेल.
दोनशे पासष्ट सदुसष्ट
नाही, दोनशे चौसष्ट.
हे चौसष्ट.
त्याच्यावर संख्या दिली,
मला इंग्लिश येत नाही ना भाऊ.
सगळी संख्या दिली.
पण याचे पण ह्या नोंदी काय याच्या पुरावे आहे का?
हा, ठीक आहे, हेच ना.
गॅजेटच पुरावा झाला ना.
The term Maratha is now applied principally to the Kunbi, but it should be confined to the military families of the country.
गॅजेटला पुरावे असते काय? गॅजेटच पुरावा आहे ना तो.
The Kunbis not villages caste holder.
नाही, नाही, याच्यामध्ये कसं आहे बच्चू भाऊ, याच्यामध्ये हे मी
हां सांग,
एकोणवीस.
सांगतो
ते ते सांगतो.
हम्म, हम्म, हम्म.
हा ते हा त्याचा मुद्दा असा आहे.
त्याला सांगून देण्यात मोबाईल करतो.
नाही नाही, बरोबर सांगतो. याच्यामध्ये जी संख्या दिली अठराशे चौऱ्याऐंशीला प्रत्येक जातीची गणना केली. एक एक पारशी माणूस असेल तो पण मोजला, तो तिथला लोकलचा आहे का कुठं मायग्रेट झाला ते पण बरोबर आहे.
बरोबर.
याच्यामध्ये कुणबीची ही संख्या दिली, मेल आणि फिमेल, पण याच्यामध्ये मराठा एक पण दिलेला
हम्म.
म्हणजे हां कुठं म्हणजे एक पण मराठा एक पण नाही, सगळे कुणबी.
कुठल्या मराठवाड्यात?
हे कुणबी गेले पुढे आणि आज मराठी झाले कसे? हे सगळे जे काही आहे यांना कुणबी आहे.
ते गॅजेटच मला पुरावा आहे ना तुम्हाला घ्या इकडे. ते गॅजेटच पुरावा.
पुन्हा याच्यामध्ये.
मराठा आरक्षणासाठी सरकार काढणार आहे तीन नवीन अधिसूचना, बच्चू कडूंची विस्तृत माहिती. मनोज जरांगेंना देणार आहेत मसुदा. विभागीय आयुक्तांच्या बैठकीनंतर बच्चू कडू यांनी आज पत्रकार परिषद घेतली. सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आहे. नवीन ड्राफ्ट मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्तांच्या बैठकीनंतर बच्चू कडू यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या बैठकीत मराठा आरक्षणावर चर्चा करण्यात आली.
मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेले आहेत. बावीस जानेवारीला मुंबईमध्ये आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सव्वीस जानेवारीला मनोज जरांगे मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि या दरम्यान सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायला अंतरवाली सराटीत आलेलं आहे. नवीन ड्राफ्ट मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आलेला आहे. बच्चू कडू यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, त्यापैकी तीस ते पस्तीस हजार नोंदी मराठवाड्यातल्या आहेत. सगळे सोयरे यांना आरक्षण कसं देता येईल या संदर्भात एक मसुदा तयार करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात आधी सूचना देखील काढण्यात आलेली आहे, त्या देखील मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात आलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी चार सचिवांच्या सोबत पाच तास बैठक घेतली. या बैठकीत एका एका शब्दावर चर्चा करण्यात आली. एक मसुदा आता मनोज जरांगे पाटील यांना दाखवला जातोय. मसुदा जरांगेंना दाखवल्यानंतर त्यांची भूमिका लक्षात घेण्यासारखी आहे. त्यांचं मत आम्ही जाणून घेऊ. प्रशासन जास्तीत जास्त दाखले देणार आहे. स्वयंपाक केला पण जेवण नाही असं होऊ नये म्हणून सरकार याची काळजी घेत आहे. मी देखील त्याचा आढावा घेतोय. आता विभागीय बैठक झालेली आहे, आता जिल्हा स्तरावरती जाऊ असं बच्चू कडू म्हणालेले आहेत. यावेळेस बच्चू कडू यांनी उदाहरण दिलेलं आहे की ते म्हणाले आहेत की नमुना अहवाल आम्हाला भेटलेला आहे, यामध्ये राघोजीराव लिहिलं आहे, या नमुन्यात गाव आलं पण आडनाव आलं नाही, आडनाव न आल्यामुळे शोधणं कठीण जातं, तर तो एक प्रस्ताव आपण नव्याने तयार करतो आहोत. संपूर्ण वंशावळ काढणार आहोत, एक प्रस्ताव देऊन सरकारला तो देणार आहोत. यासाठी वेगळी टीम देखील तयार करण्यात येणार आहे. कोतवाल बुक आणि जन्म मृत्यू नोंदी मराठवाड्यात सापडत नाहीत, काही गहाळ झाल्यात किंवा ठेव ठेवली गेली नाही. विदर्भात या नोंदी सहज सापडतात. जे कागदपत्र आहेत ते जीर्ण झालेले आहेत. मात्र मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे हे मोठं यश आहे की आपण एक कोटी चौऱ्याण्णव लाख कागदपत्रांची तपासणी केली आहे. एका एका जिल्ह्यात तीस तीस लाख कागदपत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. तेहतीस चौतीसचे नमुने पुरावा म्हणून पाहण्यासाठी आपण नियम तयार केलेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त दाखले देण्याचा प्रयत्न करणार आहोत असंही ते म्हणाले. सगळे सोयरे, जुने पुरावे, तेहतीस चौतीस नमुना तसेच त्र्यंबकेश्वर भटाकडे असलेली माहिती, लसीकरणाची माहिती पुरावा किंवा सहपुरावा म्हणून गृहीत धरण्याबाबत आपण ती अधिसूचना काढणार आहोत अशी माहिती बच्चू कडू यांनी या संदर्भात दिलेली आहे. प्रशासनात खूप मोठं काम झालेलं आहे. आडनाव, वंशज अशी खूप मोठी प्रोसेस आहे. मनोज जरांगे यांना अधिसूचना देणार आहोत, त्यांना सर्व मुद्दे पटले तर अधिसूचना सार्वजनिक करू अशी माहिती यावेळेस बच्चू कडू यांनी दिलेली आहे.
तर मंडळी, बच्चू कडू आणि मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये शिष्टमंडळासोबत बैठक करत आहेत. मनोज जरांगेंना मुंबईला येण्याची वेळ येणार नाही असं ते म्हणतायत. राज्य सरकार योग्य वेळी तोडगा काढणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील सव्वीस जानेवारी रोजी मुंबईत दाखल होणार आहे. आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. तर मराठा आरक्षणासाठी राज्यात मागील बऱ्याच दिवसांपासून आंदोलनं सुरू आहेत आणि याचा पुढील टप्पा म्हणजे मनोज जरांगे पाटील हे हजारो मराठा समर्थकांच्या सह वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तसेच सव्वीस जानेवारीपासून आझाद मैदानातील ठिकाणी ते आमरण उपोषण करणार आहेत. मात्र जरांगे पाटील हे मुंबईत धडकण्यापूर्वीच मराठा आरक्षणावर तोडगा काढला जाईल आणि तशी शक्यता आता वर्तवली जाते आहे. साम टीव्हीने सरकारमधील वरिष्ठ मंत्र्यांच्या हवाल्याने या वृत्ताबद्दल दुजेरा दिलेला आहे. हे वृत्त सामने प्रसिद्ध केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही असं ते म्हणतायत, कारण राज्य सरकारकडून जरांगे यांची समजूत काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर बारीक लक्ष ठेवून आहेत. तसंच मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत येण्याची वेळच पडणार नाही असं देखील ते म्हणतायत. राज्य सरकार योग्य वेळी योग्य तोडगा काढणार अशी माहिती देण्यात येते आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनापूर्वी त्यांची सरकारकडून मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आजच शिष्टमंडळ आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे ओ एस डी मनोज चिवटे आणि बच्चू कडू यांचा समावेश असलेलं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा तिथे येत आहे. तर सरकारचा नवीन ड्राफ्ट घेऊन दोघेही जण छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते आंतरवालीमध्ये देखील दाखल झालेले आहेत. दरम्यान आता मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतील, हा ड्राफ्ट त्यांना त्यांच्या निकषानुसार पटतोय का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.